नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. दररोज नवीन बातम्या येतात, पण शासनाकडून अद्यापही अधिकृत घोषणा आलेली नाही. आता बिहार विधानसभा निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू असल्याने हप्ता थोडा उशिरा येणार असं स्पष्ट होतंय. मात्र एक महत्त्वाचं अपडेट समोर आलंय. पंधरा नोव्हेंबरपासून प्रत्येक राज्यातील पात्र लाभार्थ्यांची आर एफ टी म्हणजेच रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर प्रक्रिया सुरू आहे. राज्य शासनाकडून यादी केंद्राकडे गेल्यानंतर एफ टी ओ तयार होतं आणि त्यानंतर निधी वितरणाचा कार्यक्रम जाहीर केला जातो. म्हणजेच जर पंधरा नोव्हेंबरला प्रक्रिया सुरू झाली तर पंचवीस नोव्हेंबरपर्यंत हप्ता येण्याची शक्यता नक्की आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हप्ता थोडा उशिरा मिळणार होता, पण बिहार निवडणुका संपल्यावर आठ ते दहा दिवसांच्या आत निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, थोडा धीर धरा, हप्ता निश्चितच येणार आहे.